संवाद प्रतिष्ठान चंद्रपूरच्या वतीने दिला जाणाऱ्या स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीसचे वितरण येत्या पंचवीस फेब्रुवारीला होईल. स्थानिक इंदिरा गांधी सभागृहात आयोजित विदर्भस्तरीय हिरकणी सांस्कृतिक महोत्सवात सकाळी दहा वाजता पुरस्कारप्राप्त महिलांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित केले जाईल. संवाद प्रतिष्ठानाने मागील वर्षीपासून या पुरस्काराची सुरुवात केली आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पाच महिलांना दरवर्षी स्त्री शक्ती पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. संवाद प्रतिष्ठान चंद्रपूरच्या वतीने दिल्या जाणाऱ्या स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीसचे वितरण सोहळ्याच्या उद्घाटक म्हणून आमदार तथा माजी मंत्री वर्षा गायकवाड, अध्यक्षस्थानी आमदार प्रतिभा धानोरकर तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार सुधाकर अडबाले यांची उपस्थिती राहणार आहे. पत्रकार परिषदेला संवाद प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय बदकल, सुनील कुंभे, अमित येरगुडे, किशोर ढुमणे, संदीप आवारी यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
स्त्री संवाद प्रतिष्ठान चंद्रपूरतर्फे मागच्या वर्षीपासून आम्ही महाराष्ट्रातल्या पाच कर्तृत्ववान महिलांना स्त्री शक्ती सन्मान पुरस्काराने त्यांचा सन्मान करतो आहे. या वर्षीला राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ पुरस्कारासाठी गंगूबाई उर्फ उर्फ अम्मा जोरगेवार यांना आम्ही सन्मानित करणार आहे. दुसरं नाव माता रमाई समता पुरस्कारासाठी ज्यांचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूच्या हस्ते सत्कार झाला त्या पुष्पाताई पोडे यांना माता रमाई पुरस्काराने समता पुरस्काराने त्यांना सन्मानित करणार आहे. तिसरा पुरस्कार सावित्रीमाई ज्ञानज्योती पुरस्कार या अल्का दीपा दीपक ठाकरे शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे. स्काउटसाठी त्यांनी नॅशनल लेवलवर म्हणजे अमेरिका, इंग्लंड ठिकाणी इंग्लंडसारख्या आपल्या देशाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. त्यांचा आम्ही सावित्रीमाई ज्ञानज्योती पुरस्काराने सन्मान करतो आहे. चौथा पुरस्कार प्रतीक्षा शिवणकर, जी सिने सिने अभिनेत्री आहे. सामोरचीसारख्या छोट्याशा गावातून येऊन जीवाची जाईल झा होते या काहिली असेल, एका लग्नाची दुसरी गोष्ट असेल, या सगळ्या आणि कॉलेज डायरी असेल, या सगळ्या चित्रपटांमध्ये मुख्य भूमिकेत असलेली प्रतीक्षाचा राणी हिराई प्रेरणा पुरस्काराने आम्ही सन्मान करणार आहे. आणि रुबीनाजी पटेल ज्या नागपूरचे आहे, ज्यांचं याच्यामध्ये तलाक आणि शर्यत आणि अल्पसंख्याक समुदायाला प्रबोधनाचं काम त्या करत आहेत, त्या रुबीनाजी पटेल यांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कारानं आम्ही सन्मान करणार आहे. पंचवीस तारखेला सकाळी दहा वाजता प्रियदर्शिनी सांस्कृतिक सभागृहामध्ये हा सन्मान सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातल्या माननीय आमदार वर्षाताई गायकवाड या शालेय माजी शालेय शिक्षण मंत्री आणि काँग्रेस मुंबई काँग्रेस अध्यक्ष या उपस्थित राहतील. प्रतिभाताई धानोरकर आमदार आणि आमदार अडबाले सर आणि बाकी पण बरीच चंद्रपूर शहरातील प्रतिष्ठित माणसं, गणमान्य व्यक्ती या पुरस्कार सोहळ्याला राहणार आहे.